जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, 19 जुलै रोजी एक DMERचा GR प्रसिद्ध झाला होता, ज्यामध्ये मुंबई महानगर जे आहे तिथे एक नवीन शासकीय महाविद्यालय आणि त्यासाठी पदनिर्मितीचा एक GR होता आणि त्याच्याविषयी आपण पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या होत्या, स्टाफ नर्स, त्याच्यानंतर जे फार्मासिस्ट आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर यांचे जे पदं आहेत ते पदं निघणार नाहीत का, किंवा त्यानंतर सगळे पदं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच येणार आहेत का, परमनंट जी भरती आहे ती परमनंट भरती येणारच नाही का, किंवा ही पदभरती कधी येणार आहे आणि किती पदांसाठी येणार आहे, असे बरेच वेगवेगळे प्रश्न विद्यार्थी मित्रांनी विचारले होते आणि त्यांच्याच प्रश्नाचं आज समाधान म्हणून मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि बघा, आपल्याला या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी 2 ते 3 महिने मागे जावे लागणार आहे आणि त्यासाठीच मी 12 मार्चचा जो GR आहे तो तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. मित्रांनो, पूर्ण डिटेल्समध्ये माहिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग जो आहे यांचा एक 12 मार्च रोजी एक GR प्रसिद्ध झालेला होता, ज्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय पालघर येथे 430 खाटांचं जे रुग्णालय आहे ते रुग्णालय आणि हे बघा आवश्यक पद निर्माण करण्यासाठी हा GR आला होता. तर या GR मध्ये काय आहे बघा, जागतिक आरोग्य संघटना मानांकानुसार 100 लोकसंख्येच्या मागे राज्यात डॉक्टरांचे जे प्रमाण आहे ते कमी आहे आणि म्हणूनच वैद्यकीय शिक्षण विभाग DMER आणि सार्वजनिक आरोग्य विभाग DHS यांना डॉक्टरांची बहुतांश पदे जे आहेत ते रिक्त आहेत आणि त्यामुळे राज्यातील निमशहरी, ग्रामीण, दुर्गम, अतिदुर्गम भागातील जी जनता आहे या जनतेला आरोग्यविषयक प्राथमिक जे सुविधा आहेत या सुविधा उपलब्ध नाही आहेत आणि त्यांना जे अडचणी आहेत तो अडचणी निर्माण होत आहेत. राज्याच्या लोकसंख्येत झालेली वाढ आणि वैद्यकीय शिक्षणाबाबत तसेच आरोग्य सुविधेबाबत निर्माण झालेली जागरूकता लक्षात घेऊन पालघर 1, ठाणे 2, जालना 3, अमरावती 4, बुलढाणा 5, वाशिम 6, वर्धा 7, भंडारा 8 आणि गडचिरोली 9 या 9 जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहेत ते नाही आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये मग 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय महाविद्यालय, त्याचबरोबर 430 खाटांचं जे रुग्णालय आहे ते रुग्णालय उभारण्यासाठी जे माननीय मंत्रिमंडळ आहे या मंत्रिमंडळानं मान्यता दिली होती आणि त्यानुसार जे हॉस्पिटल आहेत या हॉस्पिटलचं जे बांधकाम आहे ते शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्यांच्या संलग्नित रुग्णांसाठी आवश्यक 8,874 पदे निर्माण करण्यास व पदे भरण्यास तसेच त्यापैकी त्यासाठी जो येणारा खर्च आहे त्याचा जे सरकार आहे त्यांनी मान्यता दिलेली आहे.
तर तसेच सदर पदानिमित्त उच्चस्तरीय समितीच्या मान्यतेची अट देखील शिथिल करण्यात आलेली आहे. तुमची जी पदभरती आहे ही पदभरती लवकरात लवकर व्हावी म्हणून जी परवानगी घ्यावी लागते उच्चस्तरीय समितीची, त्या समितीच्या परवानगीमधून सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर भरती यावी म्हणून आता जी उच्चस्तरीय समिती आहे त्याची सुद्धा परवानगी शिथिल करून टाकलेली आहे. आणि त्यानुसार जे 100 विद्यार्थी प्रवेशाचं शासकीय वैद्यकीय महारुग्णालय आणि त्यालाच 430 खाटांचं जे रुग्णालय जोडण्यात आले येणार आहे आणि त्यांच्या प्रत्येकी एका जिल्ह्याचे जे महारुग्णालय आणि महाविद्यालय आहे त्यांच्यासाठी 986 एवढ्या पदांची जी निर्मिती आहे ही निर्मिती करण्याच्या शासनाच्या विचाराधीन होता हा निर्णय आणि आता त्याला जो हिरवा कंदील आहे तो हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारे पदभरती होणार आहे बघा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय पालघर. आता इथं फक्त पालघर एकच नाही आहे, जे 9 जिल्हे आहेत ज्या 9 जिल्ह्यांमध्ये नवीन शासकीय महाविद्यालय होणार आहेत ते सर्वच जिल्हे त्या जिल्ह्यांमध्ये 430 खाटांचं रुग्णालय आणि 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे महाविद्यालय आहे ते तयार करून त्याच्यामध्ये बघा गट अ पासून ते गट क पर्यंत 520 जे आहेत ते पदं निर्माण करण्यासाठी जे GR आहे तो GR त्यावेळेस आलेला होता. आणि हे जे 520 पद आहेत हे 520 पदं 4 टप्प्यात भरणार आहेत. आणि 4 टप्प्यात कशा प्रकारे भरणार आहेत आपण हे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर आणि ह्या विवरण अ, विवरण 2 ब हे जे आहेत हे आपण जे आपण काल GR पाहिला होता त्याचप्रमाणे सेम आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही जाऊन तोही व्हिडिओ व्यवस्थित बघा. म्हणजे तुम्हाला विवरण अ, विवरण ब, त्याच्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे जे पदं भरणार आहेत त्यांची संख्या किती आहे किंवा जे नियमित पदं भरणार आहेत त्यांची संख्या किती आहे, कशा प्रकारे नियमित आणि बाह्य स्रोताद्वारे जे पदं भरण्यात येणार आहेत त्यांच्याविषयी जे डिटेल्स माहिती आहे ते तुम्हाला त्याच्यावर डिटेल्स माहिती समजून येईल. तर बघा आता विवरण अ मध्ये थोडक्यात माहिती म्हणजे जे गट अ चे आहेत ते 3 पदं आहेत, गट ब चे जे आहेत ते सुद्धा जवळपास 5 संवर्गाची पदं आहेत. आणि असे गट आणि अ आणि ब चे जवळपास 14 जे पदं आहेत ते भरून घेण्यात येणार आहेत. आणि आपण बघू क, गट क साठी बघा जे आपण काल पदं पाहिले होते ते बऱ्याच प्रमाणातचे पदं इथं सेम आहेत. आणि या पदभरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी हा व्हिडिओ बनवला आहे ते म्हणजे जे स्टाफ नर्स पदं नाहीत का असा प्रश्न विचारणार आहे किंवा औषध निर्माता हे पद निघणार नाही का यांच्यासाठी व्हिडिओ आहे. आणि बघा सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे अधिपरिचारिका म्हणजेच तुमचं जे स्टाफ नर्स आहे स्टाफ नर्सच्या जवळपास 350 जे जागा आहेत त्या फक्त एका जिल्ह्यातील महारुग्णालयासाठी भरून घेण्यात येणार आहेत. आणि असेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 9 महारुग्णालय जे आहेत त्या 9 रुग्णालयांना हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. म्हणजे तुमचे 9 गुणिले 350 म्हणजे जवळपास बघा जे तुमचे आहेत ते 3000 च्या जवळपास जे पदं आहेत हे पदं रिक्त आहेत स्टाफ नर्ससाठीचे. आणि मग आता हे 3000 पदं रिक्त आहेत तर पूर्ण 3000 पदं भरून घेण्यात येणार आहेत का? तर नाही मित्रांनो, हे जे पदं आहे ते तुमच्या 4 टप्प्यामध्ये भरून घेण्यात येणार आहेत. तर पहिला जो टप्पा आहे, पहिल्या वर्षी स्टाफ नर्स या पदाचे 114 जे पद आहे ते 114 पदं एका महारुग्णालयासाठी भरून घेण्यात येणार आहेत. आणि असे जवळपास 9 महारुग्णालय म्हणजे तुमचे 900 प्लस जे स्टाफ नर्सचे पदं आहेत हे इमिडिएटली भरून घेण्यात येणार आहेत आणि लवकरात लवकर भरती येणार आहे. त्याचं कारण म्हणजे जे उच्चस्तरीय समिती असते याची सुद्धा परवानगी त्यांनी शिथिल केलेली आहे आणि त्या परवानगी घेण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणूनच ती त्याच्यातून आपल्याला एक रिझर्वेशन म्हणा सूट दिलेली आहे आणि त्यामुळे ही भरती लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते बघा, वरिष्ठ औषध निर्माता, याच्यासाठी सुद्धा वरिष्ठ औषध निर्माता या पदासाठी सुद्धा जे एकच पद भरून घेण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर औषध निर्माता, औषध निर्माता बघा, औषध निर्माता यासाठी सुद्धा पोस्ट बऱ्याच आहेत. तर पूर्ण टोटल जे आहे ते 10 पदं भरून घेणार येणार आहेत एका GMCसाठी. अशा पूर्ण तुमच्या 9 GMC म्हणजे जवळपास जे 90 पदं आहेत हे औषध निर्माता या पदासाठी सुद्धा निघणार आहेत. तर त्यातील जे पहिल्या वर्षी भरून घेण्यात येणार आहेत ते टोटल 7 पदं आहेत. 7 गुणिले 9 म्हणलं तर 63 पदसंख्या आहे ते तुमची जवळपास 63 पदं जे आहेत ते औषध निर्माता या पदासाठी सुद्धा निघणार आहेत लवकरात लवकर. त्याच्यानंतर दंत सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, वीजतंत्री, प्रयोगशाळा सहाय्यक, त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षक. बघा, स्वच्छता निरीक्षक या पदासाठी वॅकन्सी निघणार नाही का असा पण एका मित्रांना आपल्याला प्रश्न विचारला होता. तर स्वच्छता निरीक्षक पदासाठी सुद्धा प्रत्येक GMCसाठी एक जे आहे ते पद आहे. अशा 9 GMC आहेत म्हणजे तुमच्या 9 जे स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांच्यासाठी 9 वॅकन्सीची जी पदभरती आहे ही निघू शकते. प्रथम द्वितीय वर्षासाठी कुठलंही पद नाही आहे, पण तृतीय वर्षासाठी एक पद आहे. जे विद्यार्थी म्हणत होते कॉन्ट्रॅक्ट बेसवरच पद निघणार आहेत का किंवा जे नियमित पद आहेत हे नियमित पदं भरून घेण्यात येणार नाहीत का, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण जे नियमित पदं भरून घेण्यात येणार आहेत हे नियमित पद आहेत ते गट अ, गट ब आणि गट क या तिघांचे मिळून 199 म्हणजे 200 जे पदं आहेत जवळपास ते 200 पदं एका GMCसाठी, म्हणजे जे 9 GMC आहेत 9 GMCमध्ये 200 पदं म्हणजेच जवळपास तुमचे 1800 नियमित पदांसाठी DMERची लवकरात लवकर जी वॅकन्सी आहे ती वॅकन्सीची ॲड पडणार आहे मित्रांनो 100%. त्याच्यामुळं तुमचं प्रिपरेशन चालू ठेवा, अभ्यासात कुठल्याही प्रकारची कमतरता करू नका आणि जिद्दीनं अभ्यास करा. यावेळेस तुम्हाला पोस्ट नक्की मिळवायची आहे. आणि त्याबरोबर बघा, जे 180 पदं आहेत प्रत्येक GMCसाठी जवळपास ते 180 GMCमध्ये 180 पदं जे आहे ते बाह्य स्रोताद्वारे भरून घेण्यात येणार आहेत. याच्यामध्ये सुद्धा विविध प्रकारचे जवळपास 15 ते 20 संवर्गातील पदं आहेत. तुमचे 180 पदं 9 GMCसाठी म्हणजे जवळपास तुमची 1650 ते 1700 पदांसाठी जी कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आहे ती पण DMERची भरती येऊ शकते. आणि बघा, DMERमध्ये 40-40, 40% जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टवरती पदं भरून घेण्यात येणार आहेत आणि 60% जे आहेत ते नियमित पदं भरून घेणार आहेत. मित्रांनो, याचाच एक GR आला होता एक फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्याचा विद्यार्थी मित्रांनी बऱ्याच प्रमाणामध्ये रॅली वगैरे काढून निषेध पण केला होता त्यावेळेस. आणि सरकारनं हे जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पदं काढणार आहे याची स्थगितीसुद्धा दिलेली होती मित्रांनो. पण काय झालं माहिती नाही, स्थगितीनंतर पुन्हा परत त्यांनी जी कॉन्ट्रॅक्ट भरती आहे ही कॉन्ट्रॅक्ट भरती काढलेली आहे. आणि बघा, 40% DMERमध्ये 40% म्हणजे जवळपास 1700 ते 1800 जे पदं आहेत हे पदं तुम्हाला कॉन्ट्रॅक्च्युअल आणि नियमित जे पद आहेत गट अ, ब आणि क चे ते जवळपास 100-200 पदं प्रत्येक GMC म्हणजे 9 GMCसाठी 1800 पदं निघणार आहेत. असा एक GR जो आहे तो 12 मार्च रोजी प्रसिद्ध झाला होता. आणि यामध्ये विविध जे 9 GMC तयार होणार आहेत या 9 GMCची सुद्धा त्यांनी यादी दिलेली आहे. प्रत्येक GMCमध्ये 520 पदं जे आहेत ते निर्माण करणार आहेत. पालघर, ठाणे, जालना, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा आणि गडचिरोली या जे नवीन जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये जे शासकीय महाविद्यालय आहेत हे सुरू होऊन पदभरती निघणार आहे. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची जर माहिती सांगायची म्हणलं मित्रांनो तर परभणी आणि परभणीसोबत अजून दुसरे 2 जिल्हे आहेत, म्हणजे एकूण जे 3 जिल्हे आहेत या 3 जिल्ह्यातील जे GMC colleges आहेत ते बनून तयार आहेत आणि या 3 जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल स्टार्टसुद्धा झालेले आहेत. आणि त्यांची जी पदभरती झालेली आहे ती पदभरती जे आत्ता कार्यरत आहेत GMCमध्ये किंवा एक विनंती बदली म्हणून एक प्रकार असतो, विनंती बदली करून घेता येत असते आणि यापूर्वी जो पूर्ण स्टाफ लागला होता त्यांना विनंती बदली करून घेण्यासाठी जो चान्स आहे तो आता दिलेला आहे आणि त्याचीच प्रोसिजर चालू आहे. आता जे वेगवेगळ्या GMC आत्ता कार्यरत आहेत महाराष्ट्रातल्या त्याच्यातून सगळ्या जे स्टाफ आहे त्यांच्याकडून विनंती बदलीसाठी अर्ज मागून घेतलेले आहेत आणि या जे 3 रुग्णालय आहेत नवीन स्टार्ट झालेले, यांच्यामध्ये त्यांची भरती देण्यात आलेली आहे. आणि त्यांची जरी भरती या नवीन हॉस्पिटलमध्ये झालेली असली तरी त्यांची जी जागा आहे ती त्या GMCमध्ये रिक्त झालेली आहे. आणि त्यामुळं फक्त या 9च जिल्ह्यांमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये वॅकन्सी असलेलं जे नोटिफिकेशन आहे ते लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आणि तुम्हाला हे 9च जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंही नियुक्ती मिळू शकते. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त प्रयत्न करणं, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही टॉप करून या पेपरमध्ये क्रॅक करून पदावर नक्की रुजू व्हाल अशी आशा करतो. आणि जर तुम्हाला याच्याबद्दल काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं निराकरण आणि उत्तर शोधण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. जर तुम्हाला याविषयी दिलेली पूर्ण माहिती जर आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी सगळ्या लिंक्स, त्याच्यानंतर PDF notes टाकत असतो, त्यामुळं आपलं marathimahitikendra जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा. धन्यवाद.